शिवसेना उपनेते विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक कैलास गायकर यांच्या माध्यमातून प्रभागातील युवा खेळाडूंसाठी भगवा चषक दोन हजार पंचवीस या अंडरआर्म क्रिकेट सामन्याचे एक दिवसीय आयोजन ऐरोली सेक्टर दहा मधील डी ए व्ही शाळेच्या मैदानात करण्यात आले होते. या क्रिकेट सामन्याला प्रमुख पाहुणे शिवसेना उपनेते विजय चौगुले यांनी उपस्थिती ठेवली. यावेळी त्यांचे समाजसेवक कैलास गायकर यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे शाखा प्रमुख दुर्गेश चव्हाण, ज्येष्ठ समाजसेवक विठ्ठल भोर, विजय पवार, तानाजी माने, श्री मराठे, पत्रकार सुरेश मंगरूळकर, सौ मंगरूळकर ताई तसेच विभागातील खेळाडू व क्रिकेट रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. ही क्रिकेट स्पर्धा यशस्वी करण्यासाठी रॉयल्स ऐरोली संघातील सर्व सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. या अंडरआर्म क्रिकेट सामन्याचा विजेता ठरला फॉर्च्यून इलेव्हन हा या संघ. या संघाला बारा हजार रुपये रोख रक्कम व चषक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. तर उपविजेता ठरलेल्या रॉयल्स ऐरोली संघाला आठ हजार रुपये रोख रक्कम व चषक देण्यात आले. तसेच man of the series, best batsman, best bowler व प्रत्येक सहभागी संघाला सन्मानचिन्ह देण्यात आले. तसेच प्रत्येक सामन्यात सामनावीर ट्रॉफी देण्यात आली. याविषयी समाजसेवक कैलास गायकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक शिवसेना उपनेते विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ममेशजी चौगुले नगरसेवक यांच्या सहकार्याने आमचे सहकारी शाखाप्रमुख दुर्गेजी चव्हाण असतील, आमचे सहकारी समाजसेवक विठ्ठलजी भोर, सन्मान्य तानाजी माने साहेब असतील, विजय पवार साहेब असतील, या सर्वांच्या संकल्पनेतून तसेच आपल्या विभागातील रॉयल्स ऐरोली या टीमची खरी मेहनत या आयोजनामागे आहे. या सर्वांचं मी प्रथम अभिनंदन करतो आणि आपल्या विभागातील जे क्रिकेटप्रेमी आहेत त्यांना कुठेतरी स्टँड मिळावा, यातून या स्पर्धांमधून चांगले खेळाडू घडावेत आपल्या विभागातून, अशी मानसिकता आमची असल्यामुळे आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेदरम्यान आदरणीय चौगुले साहेबांनी देखील भेट देऊन सर्वांना शुभेच्छा दिल्यात. या ठिकाणी आम्ही विशेष नमूद करतो की ही आमची प्रथम वेळ होती. पुढील वर्षी आम्ही अधिक जोमाने चांगली तयारी करून मोठ्या प्रमाणात या स्पर्धांचं आयोजन करू, अशी या ठिकाणी सर्व खेळाडूंना मी ग्वाही देतो.